नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. सगळ्यात प्रथम माझे सारे दर्शक आणि माझे सगळे वाचक, जे जे सगळे व्हिडिओ बघतात त्या सगळ्यांचं खूप खूप आभार, कारण तुम्ही मला मागच्या व्हिडिओला इतका छान प्रतिसाद दिला. तुमच्या सगळ्या कमेंट्सनी मला खूप हुरूप आला आणि मला असं वाटलं की मी हा जो व्हिडिओ बनवला होता हा खूप तुम्हाला सगळ्यांना भावला आहे आणि सगळ्यांची मतं त्याच्यावर आली की आम आम्हालाही मॅडम असंच वाटतं. अगदी एक दोन तीन जर कमेंट्स सोडल्या तर त्या कमेंट्सना बाजूला वगळता बाकी सगळ्यांच्या म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के कमेंट्स इतक्या छान होत्या की मला खूप त्या आवडल्या आणि तुम्ही सगळ्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं आहे. त्याच कमेंट्समध्ये तुमच्यासारख्या एका दर्शकाची अशी कमेंट आली की मॅडम, लहान मुलं आणि पॉन ह्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा प्लीज, कारण आजकाल असं खूप वाढलं आहे. ॲक्च्युली हा विषय माझ्या डोक्यात होता, परंतु विचारत असतानाच मला हा ही कमेंट आली आणि मलाही गरज वाटली की करायला पाहिजे ह्या विषयावर व्हिडिओ, कारण की मीही काही अशा गोष्टी पाहिल्या आहेत समाजामध्ये की त्यामुळे मला असं वाटलं की आईवडिलांचं मुलांकडे लक्ष नाही आहे. म्हणजे ते किती जरी म्हणत असतील की नाही नाही आमच्या मुलांकडे आमचं लक्ष आहे, पण तसं नाही होत. आईवडिलांकडे मुलांचं पूर्ण लक्ष नसतं आणि त्यामुळेच काय होतं आहे हे सगळं हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आजकाल इतकं पॉर्न बघणं लहान मुलांचं, किशोरवयीन मुलांचं खूप वाढलेलं आहे आणि हे सगळं त्यांच्या डोक्यामध्ये कुठून येतं, कसं होतं, ह्याची साधनं काय आहेत, तर ह्याची साधनं म्हणजे तर सगळ्यांनाच माहिती आहे. पहिलं म्हणजे इंटरनेट माध्यमच आहे, ज्यातर्फे आपण लॅपटॉप आहे आपल्याकडे, मोबाईल आहे. मोबाईल हे सगळ्यात सोपं, साधं, सरळ साधन आहे की ज्याच्यामुळे मुलांच्या तो सहज हातात असतो आणि आजकाल प्रत्येक लहान मुलांच्या घरामध्ये मोबाईल दिले जातात मुलांच्या हातामध्ये. अगदी लहान दोन वर्षाच्या मुलालासुद्धा गप्प करण्यासाठी आई काय करते तर मोबाईल देते आणि स्वतःचं काम करत बसते. त्याचप्रमाणे जशी मुलं आणखीन मोठी मोठी होतात, दहा वर्षाची होतात, त्याच्यानंतर आणखीन अठरा वर्षाची होतात, पंधरा वर्षाची असतात, ह्या वयोगटातली ही सगळी जी मुलं आहेत ही मुलं काय करतात, ह्यांना असं वाटतं की आपण थोडंसं या काय म्हणतात त्याला, हे जे व्हिडिओ आहेत म्हणजे त्यांना सहज गप्प करण्यासाठी म्हणून आईने व्हिडिओ दिलेला असतो, मोबाईल दिलेला असतो, परंतु ती मुलं त्याच्यावर नेमकं काय बघतायत ह्याकडे आईचं लक्ष मात्र नसतं. बऱ्याच घरांमध्ये काय होतं की आई वडील नोकरी करत असतात, त्यामुळे त्यांना माहीतही नसतं की मुलांच्या हातात मोबाईल आहे आणि ते काय बघतायत. तर मुलं नेमकं काय करतात, काय बघतात ह्याच्याकडं आईवडिलांचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे.
तर मला ह्याच्यातनं हे सांगायचं आहे की म्हणजे मी आत्ता माझ्या एका मैत्रिणीकडे गेले होते नुकतीच. म्हणजे हा खरं तर व्हिडिओ बनवण्याचा मागं तुमची कमेंट आहेच. मला एका कमेंटमध्ये हे सुचवलं जरी असलं तरी हा व्हिडिओ बनवण्याचा माझ्या मनात खूप होता आणि ह्या कमेंटनी मला आणखीन म्हणजे उभारी आली, स्फूर्ती मिळाली की नाही आपण खरंच हा बनवायला पाहिजे व्हिडिओ. आणि तुमच्या या माझ्या मागच्या व्हिडिओला जो काही प्रतिसाद मिळाला त्यामुळे सुद्धा मला एक वेगळा आणखीन हे वाटायला आला की म्हणजे उभारी वाटायला की नाही आपण हा व्हिडिओ असा बनवायला पाहिजे की जेणेकरून मुलं आई मुलांकडे आईवडील लक्ष कसे देतील. तर मी आत्ता माझ्या मैत्रिणीकडे गेले होते आणि गप्पा मारता मारता ती मला म्हणाली, अगं काय म्हणे, मी आमच्याकडे अजिबात टी व्ही नाही आहे, मी टी व्ही आम्ही टी व्ही घेतलेलाच नाही आहे. म्हणजे लहान मुलांवरूनच विषय निघाला. तर ती म्हणे की आमच्याकडे टी व्हीच नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही टी व्ही वगैरे ठेवलेलाच नाही. अगं म्हटलं टी व्हीचं सगळं ठीक आहे, मुलं काय फक्त टी व्हीवरनं शिकतात वगैरे असं काही नाही ना. मुलं मुलांचं मेन सोर्स काय आहे शिकण्याचं किंवा हे सगळं पाहण्याचं, तर तो आहे मोबाईल. तो तुमच्याकडे मुलांच्यापासून दूर आहे का? तर ती म्हणली नाही बाबा ते काही नाही आहे, कारण संध्याकाळी काय होतं, सूनबाई येतात, त्यांना घरातली सगळी तिला कामं करायची असतात, ऑफिसवरनं येते आणि मग काय म्हणे ती मुलांच्या हातात मोबाईल येते, मुलंही शाळेतनं आलेले असतात, मग त्यांना खेळायचं असतं किंवा काही करायचं असतं, तर ती मुलं म्हणे मग मोबाईलवरती गेम खेळतो असं म्हणतात आणि काय मला नाही माहिती म्हणे ते काय करतात. हेच मला म्हणायचं आहे की मुलं म्हणतात आम्ही गेम खेळतो आणि मुलं काय नेमकं खेळतात हे आईवडिलांना कळतच नाही. आईवडील म्हणतात हां बसलाय ना, जाऊ दे, आपल्या डोक्याला त्रास कमी आहे. हे झालं लहान वयातल्या मुलांचं की जे म्हणजे साधारणपणे आठ नऊ दहा या वयातली मुलं असतात. तर ह्या मुलांच्या हातात मोबाईल येतो, ही मुलं बघतात काहीतरी वेडवाकडं, मग त्यांची बुद्धी चाळवली जाते. बुद्धी चाळवल्यानंतर ते काय स्टेप घेतात हे कळतच नाही, आई वडिलांनासुद्धा कळत नाही की काय स्टेप घेतात. आणि खरंच ह्याच्यामध्ये सगळ्यात मो महत्त्वाचा आणि मोठा वाटा आईचा आहे, कारण ती हे सगळं करते, कारण तिला कामासाठी शांती हवी असते. एक वेळ शांती नाही मिळाली तर चालते, परंतु तुम्ही जे करताय हे आयुष्यभरासाठी खूप मोठी किंमत मोजायला लाव मोजायला लावणारं असतं, हे कळत नाही. तर हे लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणून मी जेव्हा माझ्या मैत्रिणीला हे म्हटलं तेव्हा ती म्हणे की ते काही मला माहीत नाही. दुसरा आणखीन एक किस्सा असा सांगते मी की घरी येत होते मार्केटमधनं आणि मार्केटमधनं घरी येत असताना मला असं एक जाणवलं की एका ठिकाणी एक मुलगा, म्हणजे दोन मुलंच होती, मुलगी नव्हती हां, दोन मुलंच होती.
काय ती काहीतरी करत होती आणि अशी कोपऱ्यात कोपऱ्यात जाऊन बसली होती, पण ती काय करत होती हे काही मला कळलं नाही. मी भाजी घेता घेता सहज त्यांच्याकडे ऑब्झर्वेशन माझं चाललं होतं, म्हणजे एकीकडे भाजी निवडणं चाललं होतं की काय घ्यायची आणि एकीकडे ऑब्झर्वेशन पण चाललं होतं की काय या मुलांचं चाललं आहे. पण ती मुलं काहीतरी चांगलं नव्हती करत एवढं माझ्या लक्षात आलं आणि मला असं वाटलं की आपण जाऊन सांगावं की किंवा त्यांना थांबवावं असं मला वाटलं. आणि मी त्यांच्याकडे एकटक बघते हे जेव्हा त्या मुलांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांना कळलं की नाही, ह्या ज्या कोणी आजी आहेत किंवा काय मावशी, त्यांना जे काही त्यांच्या डोक्यात आलं असेल तर ह्या आपल्याला नक्की काहीतरी ह्यांनी पकडलं आहे आपल्याला आणि आता आपल्या घरी जाऊन सांगणार. म्हणून ती मुलं मी त्यांच्याकडे जायच्या आत उठली आणि त्यांनी सूबाल्या केला, तिथून पळालीच ती मुलं. सांगायचा हेतू काय आहे तर मुलांची बुद्धी ह्या वयात अभ्यासाकडे, मेंदू अभ्यासाकडे वळला पाहिजे. तो कुठे वळतो? नको त्या गोष्टींकडे वळतो. मग तो का वळतो? तर हे सगळे असे पॉर्न व्हिडिओ ते बघतात, काहीतरी घाणेरडं बघतात आणि मग त्यांच्या डोक्यात तेच सुरू होतं. मग रात्री झोपताना सुद्धा डोक्यात तेच काहीतरी असतं. मग एकटं राहणं सुरू होतं, एका रूममध्येच बसणं सुरू होतं. मग त्यांचे नातेसंबंध जे काही असतात कोणाबरोबर ते बदलतात. मित्रामित्रांचं नात्यामध्ये काहीतरी वेगळेपणा येतो, मित्रमैत्रिणींच्या शाळेतल्या मुलीबरोबरच्या नात्यात काहीतरी वेगळेपणा येतो, किंवा आपल्या गल्ली चाळी जिथे कुठे ते राहत असतील सोसायटी, तिथे त्यांच्या मैत्रिणींबरोबर खेळताना वागण्यात वेगळेपणा येतो, बघण्यात वेगळेपणा येतो. म्हणजे त्यांना काहीतरी असं विचित्र ते वाटतं, पण ते त्यांना आवडत असावं म्हणून ते सगळं असं काहीतरी वेडंवाकडं करत असतात. तर ह्याला सगळ्यात मेन कारण आहे मोबाईल. आणि मोबाईल त्यांच्या हातात जायचं कारण आहे आई. मला कुठल्याही आयांवर टीका करायची नाही बरं, मी आत्ताच सांगते. म्हणजे अशा कुठल्याही कमेंट मला यायला नको की तुम्हाला काय, आम्हाला कामाला वेळ मिळत नाही, आम्ही देतो, आम्ही आमच्या मुलांकडे लक्ष ठेवतो, अशा कमेंट्स येऊ शकतात, पण त्या करू नका. कारण मला हे बघा, मी माझा प्रत्येक व्हिडिओ हा समाज हितोपदासाठीच करते. कुणालाही त्याच्यामध्ये मला कमी लेखायचं नसतं किंवा कुणालाही मला त्याच्यामधनं काही नको ते सजेशन्स अजिबात द्यायचे नसतात. मी हा व्हिडिओ हा सार्वजनिक व्हिडिओ बनवत असते आणि त्याच्यातनं मला एक असं बघा, आता इतक्या सगळ्या ज्या समाज हितोपदासाठी इतक्या सगळ्या लेडीजनी काम केलं आहे, जेंट्सनी काम केलं आहे, कितीतरी पुढारी लेडीज होऊन गेले आहेत, पुढारी जेंट्स होऊन गेलेत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या परिणीत जितकं त्यांना समाज बदलता येईल, देशासाठी जे काही करता येईल ते केलं. त्याच्यामध्ये आमचा काय खारीचा वाटा आहे. आम्ही आपलं उगाचच सांगतो, म्हणजे त्या सांगण्याच्या मागे उगाच म्हणण्यापेक्षा उगाचच म्हणण्यापेक्षा आम्ही सांगतो, त्याच्यातनं आम्हाला असं वाटत असतं की आपला एक खारीचा वाटा म्हणून एक थोडंसं हितोपदेशासाठी आपण बोलावं असं, म्हणून आमचा हा खारीचा वाटा असतो. पण त्याच्यातनं कोणी गैरअर्थ काढू नका, तसं काहीच नाही. आपली मुलं चांगली घडावीत असं प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक वडिलांना वाटतं नाही का? परंतु त्याच्यातनं ते चांगले खरंच घडतायत का हे बघणं खूप गरजेचं आहे.
त्यासाठीच आपण आपली मुलं काय करतायत हे तुमच्या मुलांसाठी आहे, आपल्या मुलांसाठी, की आपली मुलं पुढं जाऊन चांगली राहायला पाहिजे, त्यांचे विचार चांगले राहायला पाहिजेत, त्यांनी पुढं जाऊन खूप छान शिक्षण घेतलं पाहिजे, त्यांनी पुढं जाऊन खूप सुंदर प्रकारे अभ्यास घेऊन मोठं झालं पाहिजे, काहीतरी देशासाठी किंवा स्वतःसाठी सुद्धा का असेना, कुटुंबासाठी का असेना, आपल्या घरासाठी चांगलं करायला पाहिजे, देशाचं नंतर. पण घरापासून जर सुरुवात चांगली झाली तर ते देशासाठी काहीतरी करू नक्कीच शकतील. पण जर या लहान वयात त्यांच्याकडनं हे असे प्रकार घडले तर मोठेपणी त्यांच्या डोक्यात तोच विषय राहतो. आता हा झाला लहान मुलांचा विषय. आता आला कुमार वयातील, म्हणजे कोणते, तर मग पंधरा ते अठरा या वयोगटातली जी मुलं असतात, पंधरा ते अठरा, आपण म्हणायला फक्त अठरा म्हणलं की ॲडल्ट असं म्हणतो, परंतु त्यांना ॲडल्ट म्हणण्यासारखी अक्कल अजिबात आलेली नसते. काय चूक काय बरोबर हे त्यांना कळत नसतं. ते फक्त वयाने वाढतात, परंतु त्यांचा जो मेंदू असतो तो काही खूप प्रगल्भ झालेला असतो असं मुळीच नसतं. तर हे हा जो एक म्हणजे किशोरवयातली मुलांचा जो एक गट आहे, ग्रुप आहे, तर ह्या ह्यांचा एक वेगळाच प्रकार चालू असतो. म्हणजे हे मुलं मोठ मोठी झाल्यानंतर हे मुलं काहीतरी वेगवेगळे ह्यांचे असे काय म्हणतात प्रोजेक्ट तयार करतात आणि एकत्र बसून काहीतरी वेगळंच काहीतरी करतात आणि मग ते टाकतात ग्रुप म्हणजे व्हिडिओवरती वगैरे किंवा असे काहीतरी. म्हणजे माझा जो मागच्या व्हिडिओतला जो विषय होता त्याच्यामध्ये मी हा विषय मांडला आहे की अशा स्त्रिया बघितल्यानंतर कमी कपड्यांमधल्या मुलांच्या हे चाळवलं जातात, भावना चाळवल्या जातात, हे मी मांडलं. पण त्याच्यावरती एक दोन तीन लेडीजनी अशा कमेंट्स केल्या की मग काय झालं म्हणे, त्या ड्रेस घातला म्हणून काय तुम्ही पण त्या ड्रेस घालता. अहो बरोबर, ड्रेस घाला ना तुम्ही, पण ड्रेस आणि अंगप्रदर्शन करणारे ड्रेस ह्याच्यातला फरकच त्यांना कळला नाही असं मला वाटतं. म्हणून म्हणलं की व्हिडिओ नीट ऐका, म्हणजे मी काय म्हणते हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. उगाच माझ्यावरती टीका करायची म्हणून टीका करू नका. मला काय, मी तुमच्या टीका ऐकू नाही घेईन, पण त्याच्यात भवितव्य तुमचंच लपलेलं आहे, त्यासाठी मी हे बोलते. तुम्ही म्हणाल तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे, अशा सुद्धा मला काही कमेंट्स आल्यात बरं का. मी मुळीच कोणी नाही सांगणार आहे, पण मला असं वाटतं की खारीचा एक वाटा आपण उचलावा, त्याच्यात काही गैर आहे असं मला अजिबात वाटत नाही. तर ह्या किशोर वया वयातील जी मुलं असतात, ह्या किशोर वयातील मुलांना सुद्धा काही खूप अकला असतात असं अजिबात नसतं. ही मुलं आता तुम्ही बघा कुठे म्हणजे शाळा कॉलेज, शाळा संपल्यानंतर कॉलेजेस सुरू होतात, मग कॉलेजमध्ये कुठेतरी काहीतरी कुठल्या तरी मुलीशी जुळतं, मग कुठेतरी जाऊन कोपऱ्यात बसतात, मग कुठेतरी जाऊन झाडाखाली बसतात. हा प्रकार मुंबईला चौपाटीला खास करून चौपाटीची जी भिंत आहे त्या भिंतीच्या खाली तुम्ही जर रात्री फिरायला गेलात तर तुम्हाला हे सगळे प्रकार बघायला मिळतील आणि ती मुलं किशोरवयीन दिसतील तुम्हाला, मुलीसुद्धा.
आणि एवढंच कशाला, त्या चौपाटीच्या वरची जी कट्टा आहे, पार अगदी नरिमन पॉईंटपासून चौपाटीपर्यंत जो कट्टा आहे, हे सगळं मी ऑब्झर्व केलेलं आहे बरं का, म्हणून मी इथे मांडते आहे. अदरवाईज मला काही इथे मी कुणावर पर्सनली टीकाच करत नाही आहे. म्हणून मी हे मांडते की तिथे अक्षरशः म्हणजे कमी कपड्यातल्या मुली बसतात, त्याचमध्ये त्याचबरोबर त्यांच्यासोबत मुलगाही असतो आणि त्यांचं सगळं चाललेलं असतं. मग हे का चालतं हे आईवडिलांना कळत नाही की आपला मुलगा बाहेर जातोय कॉलेजच्या शिक्षणासाठी, क्लाससाठी, पण तो नेमकं करतो काय हे आईवडिलांना कळत नाही. मग ह्याचं नेमकं परत मूळ कुठं येतं? तेच येतं तुमचे लॅपटॉप, इंटरनेट, मोबाईल, आणखीन काय तुमचं इन्स्टा, मोबाईल आला की त्याच्यात सगळंच आलं. इंस्टाग्राम आहे, सगळं सगळं आहे, फेसबुक आहे, व्हिडिओज आहेत, रील्स आहेत, पॉन व्हिडिओज पण आहेत, कुठलेही म्हणजे ते व्हिडिओ पाहतात आणि मग त्याच्यातून त्यांना काय जे काही सुचतील ते करतात. आणि मग करल्या केल्यानंतर करून झाल्यानंतर मग त्याचे परिणाम त्यांना नाही, मुलीला भोगावे लागतात. हे सगळं वाईट साईड घडतं आणि मग म्हणजे दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद होतं. ह्याचसाठी मला माहिती आहे की सम आम्ही अहो आम्ही आमच्या मुलांना सांभाळलं म्हणून काय जगातली सगळी मुलं काय अशी शहाणी असणार आहेत का? नाही, अजिबात नाही. पण तुम्ही तुमच्या मुलांना सांभाळा ना, बाकीच्यांचं बाकीचे बघतील. जे जे लोक हे व्हिडिओ बघतील, ज्यांना ज्यांना हे माझं म्हणणं पटेल ते नक्कीच त्यांची काळजी घेतील. आणि जगातले काय सगळे समाजातले आईवडील काय वाईट असतात असं नसतंच हो. जगातले सगळे आईवडील आपल्या मुलांकडे लक्ष देतातच, देत नाही असं नाही, पण तरी कुठेतरी नजर चुकवून हा मुलगा काहीतरी करायला जातो. म्हणून एक इथे माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की जोपर्यंत मुलगा अठरा एकोणीस वीस वर्षाचा होत नाही, त्याला पूर्ण सेक्शुअलची जाण येत नाही, त्याचे परिणामांची, दुष्परिणामांची म्हणू आपण, दुष्परिणामांची जाण येत नाही, तोपर्यंत त्यांच्या हातात खरं तर मोबाईलच जायला नको असं मला स्वतःला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही ठरवा. आणि लहान मुलांच्या हातात तर मोबाईल नकोच नको. रडला खेळणी टाका, दुसरीकडे कुठेही त्याचं लक्ष वेधा, किंवा तुम्ही टी व्ही लावून द्या त्याला, टी व्हीवरती कार्टून्स असतात ते लावून द्या, ते तुम्ही करू शकता. पण मुलांनी गप्प बसावं, मला काम करायला मिळावं म्हणून कुठल्याही आयांनी असा निर्णय घेऊ नये की त्यांच्या हातात मोबाईल दिला. कारण मोबाईल फिरवता फिरवता, त्याची बटणं फिरवता फिरवता पटकन कुठलं कुठला घाणेरडा व्हिडिओ त्यांच्या डोळ्यासमोर येऊ शकतो हे कोणीच नाही सांगू शकत, आपण कोणीच त्याच्याबद्दल सांगू शकत नाही. आणि म्हणून असं माझं मन म्हणणं आहे की आपल्याच मुलांची काळजी आपणच घेतली पाहिजे, आपल्याशी दुसरी कोण घेणार आहे. तर हे जे सगळे असे व्हिडिओ बघून जगामध्ये जे काही प्रकार सगळे घडत आहेत, तर ते जे प्रकार घडतात त्याला जबाबदार कुठेतरी थोडंफार आपण स्वतःच असतो.
आपल्याचकडनं या चुका घडत असतात. आता माझ्या मैत्रिणीला मी म्हणलं की तो मोबाईलवरती, तू घरात असतेस, तो मोबाईलवरती खेळतो असं तू मला सांगतेस शाळेतनं आल्यानंतर, पण मग तुला नाही असं वाटत का की जाऊन बघावं की आपला नातू काय खेळतोय, किंवा मला दाखव रे तुझा मोबाईल, बघू बरं तू मोबाईलवरती काय खेळतोयस, असं तू कधी म्हणालेस का? ती म्हणली छे गं बाई म्हणे, मला माझं वाचन असतं, मी देवाच्या पोथ्या वाचते. म्हटलं अगं ठीक आहे देवाच्या पोथ्या वाचते, पण तो तुझा सगळ्यात मोठा देव आहे, तिकडे त्या देवाकडे लक्ष नाही दिलंस तरी चालेल, तो काही देव तुझ्यावर रागावणार नाही, पण तू ह्या देवाकडे लक्ष नाही दिलंस, कारण तुझी सून तुझ्यावर भरोसा ठेवून जाते, तर तू तू असेस घरापर्यंत असे घरात असेपर्यंत त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजेस ना. अगो कुठे ऐकतात म्हणे मुलं, म्हटलं दोन थोबाडात दे, नाही ऐकत तर, कशी ऐकत नाही, साजी आहे ना तू त्याची, मग त्याला दोन थोबाडात दे ना तू. ती म्हणते नाही गं बाई, मी असं काही करता जाऊन सुनेला सांगेल. थोडक्यात काय आहे, आपण जिथे घाबरलो तिथे सगळा म्हणजे सगळंच संपलं, सगळं संसाराचं गणितच संपतं, आणि गणित चुकलं एकदा की मग तुम्ही परत त्याला काहीच करू शकत नाही. त्यामुळे एकदा मी असंच म्हणजे चालले होते गाडीमधनं आणि मला एका ठिकाणी एका दुकानात जायचं होतं, साडी घ्यायची होती. दुकानात गेले, एक किशोरवयातला मुलगा आणि मुलगी, त्यांचे आईवडील आतमध्ये होते आणि ते मुलं बाहेर बोलत होते दोघंजणं. त्या दोघांचेही आईवडील आतमध्ये होते, म्हणजे त्या दोघांच्या घरचं असं फॅमिली संबंध असावेत, रिलेशन्स. पण त्यांच्या एकंदर वागण्यावरून, हावभावावरून, त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांचे जे चाळे मी बघितले त्यावरून मला काही ते आवडलं नाही. म्हणजे माझ्या मनात अशी शंका आली, मला असं का कुणास ठाऊक कसं वाटलं की ह्यांच्या आईवडिलांना आपण सांगावं का? पण मी परत असा विचार केला की न जाणो आपण काही सांगायला गेलो आणि त्यांना नाही आवडलं मग काय करणार. पण मी त्यांच्याकडे बघत होते आणि मग बघता बघता मी एकदम सहज म्हणजे असं एक साडी आम्ही दोघांनी बघायला सुरुवात केली, म्हणजे त्या मुलीच्या आईनी आणि मी दोघींनी एकदम एका साडीला एकदमच हात लावला आणि ती ती साडी आम्ही बघायला सुरुवात केली. आणि मग मी सहज बोलता बोलता त्यांच्याकडनं सगळी माहिती काढली, हो का, असं का, तुम्ही मग अच्छा तुम्ही दोघा फॅमिली हे आहेत का, रिलेशन्स आहेत का, फॅमिली संबंध आहेत का, हां हां. मग मी त्यांना म्हटलं फक्त एकदा मागं वळून बघा ना, एकच हलकी सूचना केली त्यांना, एकदा मागं वळून बघा ना. त्या बाईनी काय आहे असं विचारलं मला, काय आहे म्हणे मागं. म्हटलं तुम्ही बघा ना, तुम्हाला म्हणजे सहज बघा, म्हटलं तुमच्या मुलीला बोलवा की ही साडी तिला आवडली का विचारा, म्हणून मागं बघून तिला बोलवा, असं मी म्हणजे वेगळ्या पद्धतीने सांगितलं त्यांना. तर त्यांनी बरं म्हणे, बरोबर आहे तुमचं पण म्हणणं बरोबर आहे, मी तिची पण आवड विचारते. त्यांनी साडी चांगली आहे का विचारण्यासाठी म्हणून मागं वळून बघितलं आणि त्यांनी जे काही पाहिलं मुलीला बोलवण्यासाठी पाहिल्यानंतर त्यांना काही ते आवडलं नाही.
त्यांना हेच कळेना. मग त्यांनी त्या मुलीला बोलवलं की तू करतेस काय आहे बाहेर? मग त्यांनी ताबडतोब ती साडी तशीच टाकली. त्या दोघाही नवरा बायकोंनी आपल्या मुलीला घेतलं आणि त्या तिघ तिघही जणं निघून गेले ते. म्हणजे कुठं तरी हे बघा, आता मी काही त्यांना असं सांगायला नाही गेले, पण कुठल्या तरी वेगळ्या माध्यमातनं मी त्यांना हे जाणवून दिलं की काहीतरी चुकीचं घडतंय, जरा तुम्ही बघा बरं. वेगळ्या पद्धतीने सांगितलं की तुम्ही साडी आवडली का हे विचारा तुमच्या मुलीला, बघा ना मागं एकदा वळून बघा आणि बोलवा. त्यांनी वळलं, मला त्यांनी मागं वळणं हे महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून त्यांना मागं वळायला आलं. त्यांनी मागं वळून बघितल्याबरोबर त्यांच्या लक्षात आलं की अरे हे काहीतरी विचित्र आहे. त्यांनी लगेच मुलीचा हात पकडला, नवऱ्याला म्हणाले चल, आणि ते तिघच्या तिघं निघून गेले. पुढं काय झालं हे मला माहीत नाही. माझ्या मते कदाचित परत ते एकत्र नसतील आले असं मला वाटतं, पण बाहेर मुलं काय करतात हे काहीच सांगता येत नाही. आणि म्हणून मोबाईलसुद्धा देताना खूपदा विचार करायला पाहिजे मुलांना. आणि एक लक्षात ठेवा, मुलं चुकणार. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, मुलं चुकणार, त्यांचं वयच आहे ते, चुका घडायचंच वय आहे. आईवडिलांनी नाही चुकायचं. आईवडिलांची काय जबाबदारी आहे? आईवडिलांनी एकच काम करायचं, ते म्हणजे मुलांना दोष न देता त्यांना समजून घेतलं पाहिजे. तुम्ही जर त्यांच्यावर बरसलात, त्यांना मारलत, झोडलत, वेडवाकडं बोललात, ओरडलात, तर ती मुलं काहीतरी आणखीन वेगळं वाईट पाऊल उचलू शकतात. त्यामुळे त्यांना या गोष्टीची जाणीव करून द्या. लैंगिक शिक्षण काय असतं हे त्या मुलांना माहीत व्हायला पाहिजे. अर्थात आजकाल शाळेतनं ते शिकवतात बऱ्याच, म्हणजे मला असं वाटतं, तर त्याची त्यांना जाणीव द्या, त्याचे दुष्परिणाम काय होतात त्याची त्यांना जाणीव द्या. ही सगळी जाणीव त्यांना दिल्यानंतर तुम्ही नक्की बघा मुलांमध्ये फरक पडतो की नाही. मुलं ही देवाघरची फुलं असतात असं म्हणतात. दहा वर्षाच्या आतली मुलं ही लहान असतात, त्यांना नाही कळत काही गोष्टी. त्यामुळे तुम्ही त्यांना कळण्यासाठी त्यांना समजावून सांगा, त्यांना समजावून घ्या. आणि म्हणून मुलांना समजावून घेणं एक खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा तुमच्या अशाच भरभरून कमेंट्स देत तुम्हाला काय वाटलं ह्या विषयाबद्दल, आवडला आहे का, मला नक्की कमेंटमधनं कळवा. आवडला नसेल तरीसुद्धा मला सांगा, किंवा त्या तुमच्या सगळी सूचना असतील तर त्या सूचनासुद्धा मला तुम्ही द्या, पण सभ्य भाषेत द्या, म्हणजे मलाही ते वाचायला जड जाणार नाही आणि तुमच्याबद्दलचा आदर माझ्या मनात वाढेल. आणि म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ नक्की तुम्ही सांगा आवडला की नाही हे कमेंटमध्ये. आणखीन एक सूचना मला इथे द्यायची आहे. माझे जे दर्शक आहेत, जे व्हिडिओ बघतात, ते नेमके कुठून बघतात, कुठल्या शहरातनं बघतात हे जाणून घेण्यासाठी मला खूप उत्सुकता आहे.
हे मला जाणून घ्यावं असं वाटतं. म्हणजे माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातनं बघताय हे मला जाणून घ्यायची फार उत्सुकता आहे. सो तुम्ही मला कुठून बोलताय हे कमेंटपूर्वी कळवा, म्हणजे मला आणखीन अप्रूप वाटेल की अरे माझे हे व्हिडिओ, ही माणसं, ही माझे दर्शक प्रिय मंडळी ही सगळी अशा अशा शहरातनं बघतायत. त्यामुळे मला ते कळलं तर खूप आनंद होईल. म्हणून तुम्ही तेही कळवा आणि मला ते आवडेल. आणि पुढचा मात्र मी जो व्हिडिओ बनवणार आहे तो पण खूप अशाच विषयावर असणार आहे. नक्की बघा आणि नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की भेटेल. धन्यवाद.